यवतमाळ जिल्ह्याच्या 5 पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 6 गुन्ह्यात पोलिसांना वॉन्टेड असलेल्या 2 आरोपींना वणी पोलिसांनी wardha येथून शिताफीनं अटक केली. वणी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्यादींनी तक्रार नोंदवली होती. फिर्यादी आपल्या कुटुंबासह चारचाकी वाहनानं दीपक टॉकीज ते लालगुडा मार्गानं जात होते, तर मारुती झेन कारमध्ये आलेल्या काही तरुणांनी त्यांना आणि कुटुंबियांना दगडानं मारहाण करून 35,000 किमतीचा मोबाईल हिसकावून नेला होता. तर या प्रकरणातील इतर आरोपींना पोलिसांनी अटक केली. मात्र मुख्य आरोपी अनिल येमुलवार आपल्या साथीदार दिनेश मेश्रामसह फरार होता. आरोपी अनिल येमुलवार आणि दिनेश मेश्राम यांच्यावर याआधी देखील वडगाव, जंगलपूर, शिरपूर, मारेगाव, रायगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. मात्र आरोपी वारंवार पोलिसांना गुंगारा देत अटक चुकत होते. दरम्यान आरोपी wardha जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातल्या पिंपळखुटा गावात असल्याची माहिती मिळाली. तर माहिती मिळताच ठाणेदार जाधव यांनी शोध पथकाला अटकेसाठी रवाना केलं. तर खरांगणा पोलीस कर्मचाऱ्यांनी पिंपळखुटा गावातून दोनही गुन्हेगारांना शिताफीनं ताब्यात घेतलं आणि वणी पोलिसांना सुपूर्द केलं.